नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channal Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका राष्ट्रवादी लढवणार असून संघटना व कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका आमची राहील. कदाचित सातारा जिल्ह्यातील लोकांनी ठरवलं, सत्ताधारी लोकांना बरेच वर्ष झालं संधी दिली आहे. आता शरद पवार, शशिकांत शिंदे आणि राष्ट्रवादी यांना आपण संधी देऊन पाहू तर चांगलं प्रशासन देण्याचा विश्वास आम्ही सातारकरांना देतो आणि बरेच नवीन चेहरे आम्ही निवडून आणू, एवढी ताकद सातारा जिल्ह्यामध्ये आहे, हा मला विश्वास असल्याचं राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी साताऱ्यातील पत्रकार परिषदेत दिला आहे.
टक्के निवडणुका लढवणार सगळ्यांनी. निकाल काय लागतो याच्यापेक्षा संघटना, पार्टी आणि कार्यकर्त्यांना न्याय देण्याच्या बाबतीमधली भूमिका आमची लागेल. कदाचित सातारा जिल्ह्यातल्या जनतेने जर ठरवलं, ह्या लोकांना बरेच वर्ष संधी दिली, सध्याचं देशाचं राजकारण बघून त्यांनी ठरवलं की नाही, आता एकदा शरद पवारांच्या आणि शशिकांत शिंदे आणि राष्ट्रवादीच्या विचाराच्या पाठीमागे एकदा संधी देऊन बघूया, आम्ही चांगलं प्रशासन देऊ, आम्ही चांगलं काम करून दाखवू, असे आम्ही त्यांना विश्वास देऊ. त्यात जर लोकांनी ठरवलं तर चांगले लोकांना नवीन चेहरेसुद्धा निवडून येतील. हा इतिहास करण्याची ताकद साताऱ्याच्या जनतेमध्ये आहे, एवढा मला विश्वास आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.